भारताच्या राजकारणामध्ये बरीच वर्ष होऊन गेली तरीसुद्धा घुमा फिराके घुमा फिराके एक मुद्दा येत असतो, तो म्हणजे बाबर. आपण थोडक्यात हे बाबर, तुर्क, मंगोल या सगळ्या गोष्टीवरती आता लक्ष देणार आहोत. लक्षात घ्या, चंगीज खानापासून ही सगळी सुरुवात होते. चंगीज खानाने जे काही बलाढ्य साम्राज्य, म्हणजे आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये पण बघितलेलं आहे की एका माणसाने निर्माण केलेलं सगळ्यात बलाढ्य साम्राज्य, मोठ्या आकाराचं साम्राज्य हे चंगीज खानाचं आहे. हे इतकं प्रचंड मोठं आहे की ज्याला अलेक्झांडर the great, जगज्जेता सिकंदर वगैरे म्हणतात, त्याचं साम्राज्य एका कोपऱ्यात बसतं. एवढं बलाढ्य साम्राज्य हे चंगीज खानाचं आहे. चंगीज खान हा मुसलमान नाही, याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये स्पष्ट केलेलं आहे. हे मंगोल लोक धर्माबाबत फार असे रिजिड असे नाही आहे. ते बहुधा तैंघ्री नावाचा धर्म हे पाळत असले पाहिजेत, परंतु त्यांच्या धर्माबद्दल, धार्मिक कल्पनांबद्दल विशेष माहिती मिळत नाही. परंतु जे सनातन धर्म आहे त्या सनातन धर्माबरोबर साधर्म्य असणारा धर्म हा तैंग्री धर्म असला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये निसर्ग देवता, पशु पक्षी यांना देवता मानणं किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ह्या मंगोल लोकांच्या मूळ धर्मामध्ये ह्या होत्या. विशेषतः मंगोलिया जो भाग येतो त्याच्या उत्तर बाजूला, आज तो रशिया आहे पण त्यावेळेला रशिया नव्हता, तो मंगोलियाचाच उत्तरेकडचा भाग आहे, जिथं अल्ताई पर्वत नावाचा पर्वत आहे. तर ह्या पर्वतामध्ये हे जे तैंघ्री नावाची त्यांची देवता आहे ती राहते असा त्यांचा समज आहे. तर त्याप्रमाणे तो अल्ताई पर्वत, त्याच्या आजूबाजूला असणारी जंगलं, तिथंच असणारा अतिशय सुंदर असा तलाव आहे. गोड्या पाण्याचं हे मोठं सरोवर आहे. असं म्हणतात की जगातलं गोड्या पाण्याचं सगळ्यात मोठं सरोवर हे तेच आहे. साधारणतः अंदाजानुसार जगामध्ये जेवढं गोडं पाणी आहे त्याच्या 1/5 गोडं पाणी एकट्या ह्या सरोवरात आहे. त्याचं नाव आहे बैकल सरोवर. तर हे बैकल सरोवर हे ह्या ठिकाणी आहे. हे अतिशय खोल आहे. इथं नुसता विस्तार हा महत्त्वाचा नसून त्याचं खोली ही पण महत्त्वाची आहे. आणि इथलं जे पाणी आहे हे खूप खूप कमी क्षारयुक्त पाणी आहे. त्याचं कारण म्हणजे इथलं तापमान खूप कमी असतं. हिवाळ्यामध्ये तर हे गोठलेला असतो तलाव हा सगळा. ह्याला जे काही पाणी मिळतं जमिनीबरोबर संपर्क कमी आहे, कारण खूप खोल आहे. मुळातच विद्राव्यता जी आहे मिठाची, म्हणजे कोणतेही क्षार आहेत, हे पाण्याचं तापमान कमी झालं की विद्राव्यता कमी होते.
आणि त्यामुळं या ठिकाणी बरंचसं शुद्ध पाणी हे इथं आहे असं मानतात. ह्या सरोवराची खोली अजूनही वाढत चालली आहे असंही काही लोकांच्या निदर्शनास आलेलं आहे. तर हे जे बैकल सरोवर आहे हे ह्या मंगोलियाच्या उत्तरेकडच्या भागात येतं, पण आता ते रशियाचा भाग आहे. ऑटोनॉमस टेरिटरी या नावाने ते आहे, टोळीवाल्यांचाच प्रदेश आहे, पण ते ऑटोनॉमस टेरिटरी म्हणजेच काय म्हणतात त्याला स्वयंशासन असणारा हा प्रदेश हा रशियन राज्यामध्ये येतो. चेंगीज खानाच्या साम्राज्याचे नंतर तुकडे उडाले, त्यांना खनेट असं म्हणतात. यापैकीच काही खनेटचे प्रमुख भारतावर चालून येत होते. त्यांची सिकंदरी महत्वाकांक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करत होते. आपण याच्या आधी पण बघितलं होतं, तारगी खान, कुतलक ख्वाजा ही काही प्रमुख नावं आहेत. तैमूर मात्र भारत दिल्लीपर्यंत जिंकण्यात यशस्वी ठरला. आता तैमूर हा तुर्क का मंगोल याच्यावर वाद घालणारे आहेत, आपण ह्याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये ते बघितलेलं आहे. परंतु बाबराचं वैशिष्ट्य असं की तो वडिलांकडून हा तैमूरपासूनचा तिसरा वंशज आहे आणि आईकडून चेंगीज खानापासून पाचवा वंशज आहे. ही जी काही यांचं राजघराणं आहे इथलं, याला चुगताई असं म्हणतात. तर मला अजून माहीत नाही, पण त्या मंगोल भाषेत ताई शब्दाचा अर्थ नक्की काय आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्यामध्ये चुगताई, चगुताई असं काहीतरी त्यांचा रेफरन्स येतो. याचंच मराठीमध्ये पण रूप झालं चकत्यांची राजवट. मराठी वाङ्मयामध्ये चकत्यांची राजवट जे म्हणतात ती म्हणजे ह्या चुगताई राजघराण्याचं राज्य. तर ह्याच चुगताई राजघराण्यात हा बाबर जन्मला. मंगोल हा शब्द हा एक प्रकारे त्यावेळेला हीन दर्जाचा या अर्थाने वापरला जायचा. त्याचं कारण म्हणजे मंगोल लोक जे आहेत हे अतिशय शूर होते, युद्धामध्ये वगैरे ते अत्यंत निपुण होते. आपण याच्या आधी पण बघितलं होतं, जे हूण लोक आहेत त्यांचेच पुढचे वंशज येतात हे मंगोल लोक. परंतु कला, क्रीडा, वाङ्मय, अध्यात्म, तत्वज्ञान कशाचं कशाचं आम्हाला काही माहिती नाही. युद्ध करायचं, खायचं प्यायचं, मजा करायची, जमल्यास कधीतरी महिन्यातून 2 महिन्यातून एकदा आंघोळ केली तरी खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे ते शुचिर्भूतता वगैरे हा प्रकार तर यांच्याकडे काही असायची शक्यता पण नाही. कारण हा सगळा जो प्रदेश आहे यांचा, हा सगळा हिमालयाच्या उत्तरेकडच्या बाजूला जी वाळवंट आहेत किंवा तो ज्याला आपण गवताळ प्रदेश म्हणतो, स्टेप्स नावाचा, ह्या ठिकाणचे ते लोक आहेत. तिथे एकतर थंडी भरपूर असते आणि पाण्याची वानवाच आहे.
त्या अशा प्रदेशामध्ये बाबर हा समरकंदच्या राजघराण्यात जन्माला आला. आता तैमूर लंगानी त्याच्या निम्म्या आयुष्यामध्ये कधीतरी मुसलमान धर्म स्वीकारला होता. मंगोल लोकांच्या भाषा जी उईघुर वगैरे म्हणतात ती थोडी थोडी बाजूला टाकून पर्शियन भाषा स्वीकारणं हे असे प्रकार चालू होते. आणि मग जो मुलगा जन्मला त्याला नाव दिलं जहीरुद्दीन. आता गंमत अशी आहे की या बाबरचा जो आईकडून आजोबा लागतो त्याला हे झैरुद्दीन वगैरे असलं नाव उच्चारता येईना. आणि मग त्यांनी सांगितलं आपल्या पद्धतीचं सोपं नाव ठेवा त्याला. आणि मग त्यांच्या हा जो जहीरुद्दीन अल् मोहम्मद बाबर आहे याच्या आयुष्यात त्याला बऱ्याच गोष्टी चांगल्या आणि वाईट भोगाव्या लागल्या. हा समरकंदचा राजपुत्र म्हणून आहे, परंतु इथे सगळं मंगोलांची राज्य आहेत. हा विशेषतः हिमालयाच्या उत्तरेकडचा जो भाग येतो काराकोरम, त्याच्यानंतर त्याला ते काय तो जो ट्रान्स हिमालयन रिजन वगैरे आहे, या खोऱ्यांची वैशिष्ट्य अशी आहेत की जिथून नदी वाहते तिथला परिसर खूप सुंदर असतो. आजूबाजूला जरा हिरवाई असते, चांगली झाडं वगैरे बघायला मिळतात. तसं जर्दाळू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, हा काही प्रकार मिळतो. परंतु ज्या डोंगर रांगा आहेत संपूर्ण त्या वैराण आहेत. ही सगळी रखरखीत वाळवंट आहेत, शीत वाळवंट म्हणतात याला. आणि मग अशा ठिकाणी त्याचं लहानपण गेलेलं आहे. वय वर्ष 7 त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि 11व्या वर्षी त्याला समरकंद सोडावं लागलं. हा भाग जो आहे कदाचित संस्कृत नाव ह्या प्रदेशाचं उत्तम आहे, ते म्हणजे समरखंड. त्या समरखंडचं समरकंद झालं. समर म्हणजे संस्कृतमध्ये युद्ध, तिथे सारखी युद्ध चालतात आणि यांच्या हिशोबात तेच आहे, नुसत्या हाणामाऱ्या. 11व्या वर्षी त्याला समरकंद सोडावं लागलं. त्यावेळेला तो काही एवढा मोठा जबाबदार माणूस नव्हता, पण त्याचे जे रक्षक होते त्यांनी परत एकदा समरकंद जिंकायचा प्रयत्न केला. हे समरकंद जिंकायचे प्रयोग हे बाबरने आयुष्यात अनेकदा केले. त्याला अनेक युद्ध खेळावी लागली. काही युद्ध तो जीवावरती वाचलेला आहे. म्हणजे एकदा तर त्याला ती कुठली ती आमुदारिया नावाची नदी आहे ती पोहून पार करावी लागली आणि स्वतःचा जीव वाचवायला लागला. त्याची आई, त्याची बायको या सगळ्यांपासून त्याची ताटातूट झाली होती. कालांतराने परत ते त्यांना सगळे मिळाले. अशा काही गोष्टी त्याच्या चरित्रात वाचायला मिळतात.
त्यांनी अथक प्रयत्न केल्यानंतर पण त्याला समरकंदचं राज्य मिळालेलं नाही. एकदा त्याच्या हातात ते राज्य आलं, पण वर्षा दीड वर्षात त्याला ते राज्य सोडून द्यावं लागलं आणि मग शेवटी तो अफगाणिस्तानात रानोमाळ भटकत आला. अफगाणिस्तानच्या जो उत्तरेकडचा भाग आहे तिथं अनेक टोळीवाल्यांचा परिसर आहे. आजही तुम्ही अफगाणिस्तानामध्ये बघाल तर प्रशासन यंत्रणेमध्ये लोया जिरगा ह्या नावाची काहीतरी एक संस्था तिथं काम करते. ती लोया जिरगा म्हणजे टोळीवाल्यांचं शासन. म्हणजे आमच्या हिशोबामध्ये साधारणतः हे अचूक नाही, पण जे पंचायती राज वगैरे जो कन्सेप्ट आपल्याला अपेक्षित आहे तर तसा काहीतरी कन्सेप्ट आहे जे टोळीवाल्यांचे. आपल्याकडे टोळ्या नसतात, गावं आहेत, पण त्यांच्याकडे ते टोळीवाल्यांचं राज्य असतं. ते लोया जिरगा असं काहीतरी त्याला म्हणतात. तर अशाच एका टोळीमध्ये बाबर समाविष्ट झाला. त्या टोळीची जी प्रमुख व्यक्ती होती ती एक स्त्री होती, वयोवृद्ध स्त्री. तिला बाबरमध्ये दैवी पुरुष असल्याचा साक्षात्कार झाला आणि तिने हळूहळू त्याला टोळीचा प्रमुख बनवलं. कालांतराने युद्ध जिंकत जिंकत बाबर हा अफगाणिस्तानचा प्रमुख बनला. त्याला मदत पण भरपूर बाहेरच्या लोकांनी केलेली आहे. काही रेफरन्सप्रमाणे त्यांनी सुन्नी धर्म सोडून, म्हणजे सुन्नी संप्रदाय सोडून शिया संप्रदाय स्वीकारला होता आणि त्या बदल्यात इराणच्या शहानी त्याला मदत केली होती, असेही संदर्भ सापडतात. तर तुम्ही यासाठी अधिक माहितीसाठी प्राचीन भारता सॉरी मध्ययुगीन भारताचा इतिहास वाचा आणि मुसलमानी रियासत हे रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेलं पुस्तक वाचा. दोघांमध्ये या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. यानंतर बाबर हा अफगाणिस्तानचा बादशाह बनला. हळूहळू त्याचं लाईफ हे स्टेडी झालेलं आहे. यानंतरही त्यांनी समरकंद जिंकायसाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. मीन व्हाईल त्याला तोफेचा शोध लागलेला आहे. लक्षात घ्या, तोफ ही काही बाबराची स्वतःची संशोधन नाही, हे साधारणतः आपल्याकडे माहिती आहे. ज्ञात इतिहासाप्रमाणे चिनी लोकांनी ह्या गोष्टी शोधल्या. चिनी लोक हे संशोधनामध्ये पूर्वी पण अग्रेसर होते, मधला काही काळ सोडला तर आजही ते अग्रेसर आहेत. अशा चिनी लोकांकडून हा दारुगोळा, दारुगोळा म्हणजे प्यायची दारू नाही, युद्धात जे वापरतात ती तोफेत घालायची दारू आणि गोळा ह्याचा शोध लागला. साधारणतः ही दारू म्हणजे काय असतं हे तुम्हाला सांगतो, कारण खूपदा ह्या गोष्टी कधी इतिहासात चर्चेलाच घेतलेल्या नाही आहेत. कोळशाची भुकटी असते, कोळसा पेटतो. तुम्हाला माहिती आहे रसायनशास्त्राप्रमाणे कणाचा आकार जेवढा सूक्ष्म तेवढी पेटायची क्षमता म्हणजे अभिक्रिया करण्याची क्षमता जास्ती. त्यामुळे नुसता ठोकळा कोळसा जाळण्यापेक्षा कोळशाची भुकटी केली तर अभिक्रिया फास्ट होते. फास्ट अभिक्रिया, कारण ही उष्मादायी अभिक्रिया आहे, एक्झोथर्मिक रिॲक्शन. त्यामुळे इथं उष्णता प्रचंड प्रमाणात निर्माण होणार आहे जर सगळा कोळसा एकदम पेटला तर. आणि अशा वेळेला जे वायू आहेत ते प्रचंड वेगाने प्रसरण पावणार आहे.
म्हणून दारूतला पहिला घटक असतो कोळशाची भुकटी. दुसरा असाच झटपट जळणारा आणि एक्सप्लोजिव्ह कॅटेगरीतला पदार्थ आहे तो म्हणजे गंधक. इंग्लिशमध्ये सल्फर म्हणतात, संस्कृत नाव आहे शुलबारी. तांब्याचा शत्रू, शुल्व म्हणजे तांब, तांब्याचा शत्रू शुलबारी, तर हे संस्कृत नाव आहे, त्याचं अपभ्रंश त्याला सल्फर असं म्हणतात. तर हे सल्फर पिवळ्या रंगाची भुकटी असते, मिळत नाही, बॅन आहे एक्सप्लोजिव्ह असल्यामुळं. तर ही सल्फर. आणि तिसरं आहे त्याला नायटर असं म्हणतात. नायटर म्हणजे पोटॅशियम नायट्रेट. ते पोटॅशियम नायट्रेट तापवलं की त्याच्यातून ऑक्सिजन वायू मुक्त होतो. म्हणजे इथं जळण्यासाठी आवश्यक असं ऑक्सिजन याच्यातून मिळतो. याचं योग्य प्रमाणात मिश्रण करायचं, म्हणजे काय ते सांगणार नाही. तर हे योग्य प्रमाणात मिश्रण करतात, यालाच म्हणतात दारू. आता हे वापर कसा करतात, तर इथं मी तुम्हाला दाखवतो. हे प्रिमिटिव्ह प्राथमिक अवस्था दाखवतोय. तर ही तोफ आहे, ही अशी जाडजूड लोखंडाची बनवतात. ह्या वेगवेगळ्या धातूच्या असतात. जसं लोखंड आहे त्याचा वापर आहे. काही तोफा आहेत यांना पंचधातूच्या तोफा म्हणतात. म्हणजे साधारणतः अलॉय म्हणजे जे संमिश्र आहे वेगवेगळ्या धातूंचं ते वापरलं जातं. आता तुम्ही जर का देवगिरी किल्ल्यावर गेलात तर देवगिरी किल्ल्यावर जी तोफ आहे ती पंचधातूची तोफ आहे. ह्या ज्या तोफा आहेत ह्या ओतायची जुन्या काळी वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे अख्खी तोफ अशी अखंड तोफ बनवली जाते, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे त्याला बांगडी तोफ म्हणतात. बांगडी म्हणजे सांगतो काय असतं, लोखंडाची कडी करतात. किल्ल्यावर चढवायची असेल तर कडी घेऊन जाणं सोपं असतं आणि मग ती कडी अशी एका पुढे एक लावायची आणि मग त्याला वेल्ड करायचं की जी तोफ तयार होते तिला बांगडी तोफ म्हणतात. तुम्ही जर जंजिरा किल्ला बघायला गेलात, खरं नाव आहे जंजिरे मेहरूब, तर ते जंजिरे मेहरूब जो किल्ला म्हणजे आपण त्याला जंजिरा किल्ला म्हणतो, मुरुड जंजिरा. तर त्या जंजिरा किल्ल्यावर एक तोफ आहे, तिचं नाव आहे कलाल बांगडी. तर ती कलाल बांगडी नावाची तोफ आहे ती ह्या पद्धतीची आहे की बांगडी स्वरूपात ती किल्ल्यात नेली आणि मग बांधली किंवा किल्ल्याजवळ आणून ती तयार केलेली. तर अशी ही तोफ आहे. आता हिला हे तोंड आहे, इथं एक भोक असतं, याला कान म्हणतात तोफेचा. आता काय करायचं असतं बघा, याच्यात पहिली दारू भरतात. आता दारू म्हणजे काय हे आता तुम्हाला सांगितलं की कोळशाची भुकटी, तो हे सल्फर आणि पोटॅशियम नायट्रेट याचं योग्य प्रमाणातलं मिश्रण हे भरतात, हे ठासून भरतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गोळा ठेवतात.
सुरुवातीच्या काळात जे गोळे आहेत हे नुसते दगडाचे गोळे असायचे किंवा लोखंडाचे गोळे असायचे. यानंतर कुलपी गोळा, कुल्फी नाही, कुलुपी गोळा नावाचा गोळा प्रसिद्ध झाला. तो म्हणजे असा असतो की लोखंडाचा गोळा असतो, तो आतून पोकळ असतो आणि त्याला भोक असतं आणि त्याच्यात परत दारू भरलेली असते. म्हणजे तो पडल्यानंतर पण एक्सप्लोड होणार, फुटणार. तर ह्या पद्धतीचा गोळा. तर असे हे गोळे याच्यात ठेवतात. आता ही जे कान आहे याच्यातून वात आत घालतात आणि मग जेव्हा आदेश मिळेल तेव्हा वात पेटवायची. वात पेटवली की इथली दारू पेटते. आता न्यूटनचा जो तिसरा नियम आहे, सॉरी दुसरा नियम, याच्यानुसार संवेग परिवर्तनाची दिशा ही प्रयुक्त बलाच्या दिशेने असते आणि संवेग परिवर्तन हे बलाच्याच दिशेने होतं. त्यानंतर ह्याच अनुषंगाने येतो तो म्हणजे संवेग अक्षयतेचा नियम, म्हणजे law of conservation of momentum. आता याच्यानुसार काय होतं तर आघातापूर्वीचा एकूण संवेग हा आघाताच्या नंतरच्या एकूण संवेगा एवढाच असतो. हे सगळं असल्यामुळं होतं काय सांगतो की गोळा आता इथं पहिला एक्सप्लोजन होणार आहे, जो आघातापूर्वीचा एकूण संवेग तोच आघातानंतरचा राहायला पाहिजे. यामुळं ते जे स्फोट होणार आहे त्यातले पार्टिकल सगळे वेगवेगळ्या दिशेला जाणार आहेत, पण एकमेकांच्या अतिशय विरुद्ध दिशेला म्हणजे गोलाकार दिशेला ते सगळे जाणार आहेत. परंतु आपण इथं मजबूत लोखंड किंवा मजबूत धातूच्या आवरणात ठेवले, त्यामुळं हे सगळे कुठच्याच दिशेला जाऊ शकत नाही. याला जायला एकच दिशा असते, ते म्हणजे गोळ्याला ढकलणं. आणि त्यामुळे ही जी सगळी ताकद आहे ही एकवटून हा गोळा हा सुसाट वेगात इथून बाहेर पडतो. हे तोफेचा गोळा सोडण्याचं मोठं तंत्र आहे. गंमत बघा की इथं परत न्यूटनचाच नियम लागू होतो, कारण गोळा एका दिशेला गेल्यावर तोफ मागच्या दिशेला येते, त्याला इंग्लिशमध्ये रिकॉईल मोशन असं म्हणतात. परंतु ती तोफेच्या वस्तुमानाच्या पण प्रमाणात असते, म्हणून तोफा या जड असतात, त्यामुळं रिकॉईल मोशन ही तेवढी जास्ती येत नाही तोफेना. परंतु हलकी तोफ असेल तर मात्र ती झटका मारते. जसं नंतरच्या काळात ज्या तोफा विकसित झाल्या त्या उंटावरच्या तोफा, घोड्यावरच्या तोफा, हत्तीवरच्या तोफा, अशा छोट्या छोट्या तोफा पण विकसित केलेल्या आहेत, तर त्यांना मात्र रिकॉईल मोशन चांगलीच असते. तर तसं ही तोफेचं हे मेकॅनिझम आहे. अर्थात या मेकॅनिझमचा ड्रॉबॅक सांगतो काय. इथं आग निर्माण होते, स्फोट होतो आणि गोळा बाहेर फेकला जातो. धातू आहे, तापतो पटकन, कारण त्याची विशिष्ट उष्माधारकता, स्पेसिफिक हीट फार कमी आहे आणि त्याच्यामुळे धातू फार झटकन तापतो.
आता तुम्ही तापलेल्या धातूत जर दारू भरली तर तिथं स्फोट होईल, म्हणून तिथं दारू भरता येत नाही. अशा वेळेला ती तोफ पाणी बिणी ओतून थंड करावी लागते. तरीही तोफ थंड व्हायला अंदाजे अर्धा तास एवढा वेळ लागतो. त्यामुळे तोफेच्या वापरामध्ये येणारे निर्बंध हे असे आहेत की एकदा गोळा सुटला तोफेतून की पुढचा अर्धा तास त्या तोफेतून तुम्हाला गोळा सोडता येत नाही आणि मग त्यात पाणी ओतून वगैरे सगळी ती थंड करावी लागते आणि मग तशी तोफ थंड झाल्यानंतर मग तिचा वापर परत करता येतो. याच्यावरचं सोल्युशन हे एकच आहे, ते म्हणजे तुमच्याकडं अनेक तोफा असल्या पाहिजे आणि कल्पकतेने तोफेचा वापर करायचा. सगळ्या तोफेतून एकदम गोळा उडवून शत्रूला चकित करायचं नाही. टप्प्याटप्प्याने गोळे उडवत शत्रूच्या सैन्यामध्ये फूट पाडणं, शत्रूच्या सैन्यामध्ये पळापळ करून देणं, त्याला म्हणतो डिसऑर्डर ऑफ the army, ह्यासाठी प्रामुख्याने तोफेचा वापर हा केला जातो. तर आता ही तोफेचं विज्ञान कळलं. याचा शोध हा चिनी लोकांनी लावलेला आहे. बरेचदा दिवाळीत बातम्या असतात की यावेळेला चिनी फटाके वाजवले जाणार आहेत, तर लक्षात ठेवा, कागद हाही शोध चिन्यांचा आहे, रेशीम हाही शोध चिन्यांचा आहे. ॲक्युप्रेशर नावाचा एक प्रकार चालतो, तर त्याचं मूळ भारतात आहे. आयुर्वेदामध्ये मर्मचिकित्सा नावाचा प्रकार आहे, तर त्याच्यातून शास्त्र विकसित करून ॲक्युप्रेशर हे चिन्यांनीच विकसित केलेलं आहे. तर म्हणजे थोडक्यात दारुगोळ्यापासून सिल्कपर्यंत वाटेल ते प्रकार चिनी हे त्यावेळेला निर्माण करत होते. हेच पुढं बाबरला तत्वज्ञान तंत्रज्ञान मिळालं, त्यांनी याचा योग्य तो वापर केला. आता काही इतिहासकार म्हणतात की बाबर हा तोफ वापरणारा पहिला नाही, त्याच्या आधी पण भारतीयांना तोफ माहिती होती वगैरे असे दावे केले जातात. RC मुजुमदारांच्या पुस्तकामध्ये पण तुम्हाला हेच वर्णन मिळणार आहे की तोफ ही बाबरांनी पहिल्यांदा वापरली ही आख्यायिका आहे, त्याच्या आधी पण भारतीयांना तोफा माहिती होत्या. आपण त्यातल्या त्यात कन्क्लुजन असं काढू शकतो की प्रभावी रीतीने तोफेचा वापर करणारा बाबर हा भारतात पहिला होता असं आपण म्हणू शकतो. आता बाबरला या तोफा बिफा माहिती होत्या, वापरायच्या कशा माहिती होतं आणि सारखी युद्ध केल्यामुळं त्याला युद्धाची तयारी ही कळली होती. जसं UPSCचा अभ्यास किंवा MPSCचा अभ्यास जेव्हा करायचा असतो तर मी पण तेच सांगतो की सारख्या सारख्या परीक्षा द्या, सारखे सारखे प्रश्न सोडवा, म्हणजे हळूहळू आपली मानसिकता प्रश्न सोडवायची होते. तर तसाच प्रकार बाबरच्या बाबतीत होता. परीक्षांची सारखी सारखी तयारी, प्रॅक्टिसच करत होता म्हणायचं तो, कारण त्याला मोठी परीक्षा द्यायची होती भारतात येऊन, आणि मग ती संधी एक दिवस त्याला मिळाली. दिल्लीचा सम्राट, लोधी सम्राट इब्राहिम खान लोधी आणि त्याचाच नातलग जो लाहोरचा सुभेदार होता दौलत खान लोधी यांच्यात भांडाभांड्या झाल्या.
आणि अशा वेळेला दौलत खान लोधीनी बाबरला भारतात बोलावलं. आपली मदत करायला बाबरनी यावं. दौलत खान लोधीच्या दृष्टीने ही धूर्त चाल होती की बाबराची मदत घ्यायची आणि इब्राहिम खान लोधीची सत्ता काढून घ्यायची. पण इथं डिप्लोमॅटिकली इब्राहिम खान लोधी पुढं आलेला आहे. इब्राहिम खान लोधीनी दौलत खान लोधीबरोबर तह केला आणि दौलत खानाच्या अटी मान्य केल्या आणि त्यामुळं बाबर भारतात आलेला, त्याला हात हलवत परत जावं लागलं. बाबरला ही गोष्ट फार लागली आणि मग त्यांनी परत तयारी केली. बाबरबरोबर त्याची मोठी फौज होती, अंदाजे 25 सहस्राची फौज त्याची होती. त्याचा मुलगा होता हुमायून. हुमायून या शब्दाचा अर्थ त्यांच्या भाषेमध्ये सुदैवी. त्यानंतर कामरान, कामबख्श अशी पण मुलं त्याच्याबरोबर होती, त्याची लहान होती त्यावेळेला पण होती. शिवाय त्याचे बरेचसे नातलग आणि अशी सगळी मंगोल मंडळी. हां, तर आपला ह्याच्या आधी विषय चालला होता की मंगोलांना जगात फार असं मानाचं स्थान नव्हतं, त्यामुळं बाबरला मंगोल हा शब्द आवडायचा नाही. त्यांनी स्वतः मुघल असा शब्दप्रयोग हा इथं केलेला आहे आणि मग हा मुघल भारतावरती चालून आलेला आहे. लक्षात घ्या, इथपर्यंत तुमच्या लक्षात येईल की भारताबरोबर बाबर या नावाच्या माणसाचा काहीही संबंध नाही. जन्माने तो समरकंद वगैरे तिकडचा होता, जो आजच्या भारतात तो प्रदेश नाही आहे. आला तर मला आवडेल, पण आजच्या भारतात हा प्रदेश नाही. आजच्या अफगाणिस्तानात पण हा प्रदेश नाही. साधारणतः आपण मानतो त्याप्रमाणे अफगाणिस्तानपर्यंतचा भारत हा आपला होता, तर तिथेही हा नाही आहे. त्यामुळं कुठच्याही अँगलनी बाबर हा आपला नाही. हां, तर सगळे मानव समान म्हणाल तर एस्किमोपासून सगळे आपलेच भाऊ आहेत म्हणायचं, पण आपल्या आजच्या ज्ञानानुसार बाबर हा भारताशी संबंधित असा काही नव्हता. त्यांनी आता भारतावर आक्रमण केलेलं आहे. <clears throat> तुम्ही क्रिकेटच्या जेव्हा मॅच बघता त्यावेळेला बरेचदा मॅच सुरू व्हायच्या आधी जे कॅप्टन असतात ते आपली भूमिका मांडत असतात, वृत्तपत्रांसमोर म्हणा किंवा TV वाहिन्या असतात त्यांच्यासमोर. तर तसं बाबरला त्याचे कोण चरित्रकार जे असायचे त्यांच्याबरोबर त्यांनी विचारलं त्यांच्याच त्यांनी की काय वाटतं युद्धाबद्दल. त्याचं कारण म्हणजे बाबर हा आता मोठी फौज घेऊन म्हणजे 25,000ची फौज घेऊन भारतावर चालून आला. इथे इब्राहिम खान लोधी हा पण फौज घेऊन बाबराचं पानिपत्य करायला गेला. परत इतिहास तोच आहे बघा, आक्रमक जो आहे तो खैबर खिंडीतून येतोय आणि प्रतिकार करणारा दिल्लीवरून त्याला रोखायला कुठेतरी जातो. ही जागा पानिपत, तरायण वगैरे इथंच कुठेतरी असते, जी साधारणतः हरियाणामध्ये असते. अगदी महाभारताचं युद्ध बघितलं तरी ते हरियाणामध्ये कुरुक्षेत्र या ठिकाणी झालेलं आहे. तर इथे पानिपत या ठिकाणी इब्राहिम खान लोधी जाऊन पोचला.
त्याची फौज अंदाजे 1.25 लाखाची होती. त्यामुळे घाबरायची काहीच गरज नव्हती. समोर आक्रमक किती? 25,000च आहे. यापूर्वी भारतीयांनी म्हणजे सोकॉल्ड भारतीयांनी, खरं तर अल्लाउद्दीन खिलजीनी 2 लाख मंगोलांचा चुराडा उडवलेला. इथे तर 25,000 आहे, पण काळ बदललाय. या 25,000मध्ये दैदिप्यमान युद्धाचा अनुभव असणारा असा बाबर आणि याहीपेक्षा महत्त्वाचं आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे तोफांचं तंत्रज्ञान हे बाबराकडे आहे. बाबराची सेना ही शिस्तबद्ध आहे. इब्राहिम खान लोधीकडे मात्र तेवढ्या शिस्तीचा अभाव आहे. परवडतील तितक्या आज्ञा पाळायच्या, नाहीतर आपणच राजा आहोत, हमें कौन कुछ कर सकता है या भावनेत राहणाऱ्या फौजा होत्या. त्यामुळं आज्ञापालन हे इब्राहिम खान लोधीच्या सैन्याकडून तेवढंसं होत नव्हतं. इब्राहिम खान लोधी हा शांततामय प्रदेशात राहिलेला असल्यामुळं त्याला युद्धाचा अनुभव नव्हता. वेअरॅज बाबर हा कायम युद्धमान परिस्थितीतच राहिलेला होता. अगदी वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासून युद्ध युद्ध युद्ध. त्यामुळं बाबराचा युद्धाचा अनुभव दांडगा होता. ह्याचाच परिणाम झाला पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये. त्याला पानिपतचं पहिलं युद्ध किंवा पानिपतची पहिली लढाई असं म्हणतात, जिथं जहीरुद्दीन अल् मोहम्मद बाबर विरुद्ध इब्राहिम खान लोधी. जहीरुद्दीन अल् मोहम्मद बाबर अंदाजे 25 सहस्त्र फौजेनिशी आलेला आहे. इब्राहिम खान लोधी अंदाजे 1.25 लाख फौजेनिशी आहे. आणि तरी पण या पानिपतच्या भव्य दिव्य युद्धामध्ये इब्राहिम खान लोधी मारला गेला. इब्राहिम खान लोधीची सेना छिन्न विछिन्न झाली आणि बाबर इथं मोठा विजेता ठरला. यानंतर बाबर दिल्लीला आला. आता इथं काही जणांचं नाव आहे की बाबराला राणा संग या नावाच्या राजपूत राणांनी बोलावलं, पण याबद्दल निश्चित अशी कागदपत्र उपलब्ध नाहीत. आरोप प्रत्यारोप जे केले जातात त्यातलाच हा एक आरोप आहे. याचं कारण म्हणजे जर राणा संघाने बोलावलं असतं तर नंतर राणा संघ बाबराबरोबर युद्ध खेळायला गेला नसता. पण बाबराला मोठं चॅलेंज मिळालं ते राणा संघ या राजपूत राण्याकडून. कारण राजपूतांची अशी धारणा होती आणि त्यात चुकीचं काही नाही, दिल्ली आमची आहे, हे बाहेरचे लोक येऊन कोण दिल्लीवर राज्य करतायत. आणि त्याप्रमाणे राणा संघ हा बाबरबरोबर युद्ध खेळायला तयार झाला. बऱ्याच मंगोल लोकांना असं वाटत होतं की आपण निघून जाऊ, परंतु बाबर मात्र जायला तयार नव्हता. बाबरचं म्हणणं, आपण दिल्ली जिंकली ती कशासाठी? म्हणजे साधारणतः तुम्हाला आठवत असेल तर मोहम्मद गझनवी याच्या बाबतीत पण असं झालेलं की सोमनाथचं मंदिर लुटल्यानंतर त्याला गुजरातमध्येच मुक्काम करायची इच्छा झाली होती. परत कशाला जायचं त्या अफगाणिस्तानात, वैराण आहे, त्यापेक्षा गुजरात समृद्ध आहे, तिथंच राहू. जवळजवळ 1.5 वर्षाचा त्याचा मुक्काम हा गुजरातमध्ये होता. तर तसंच बाबरला असं वाटत होतं की आता परत कशाला जायचं त्या काबूलमध्ये, आपण इथंच राहू. परंतु राणा संघाने चॅलेंज दिला आणि बाबर विरुद्ध राणा संघ हे युद्ध होणार होतं. अशा वेळेला बाबर मनातून घाबरलाय.
मग त्यांनी सैनिकांना पण प्रोत्साहित करणारं एक भाषण दिल्लीमध्ये ठोकलं. त्यांनी सांगितलं की आपण इस्लाम हा बरोबर पाळत नाही आहोत. म्हणजे इस्लाम हा नवीन धर्म आहे त्यांच्यासाठी, त्यांनी स्वीकारलेला. परंतु मंगोल लोकांना दारू प्यायला खूप आवडते. आपण बघितलं हूण लोकांना पण दारू आवडते, तर तसं हे मंगोलांना दारू खूप आवडते आणि हे दारू पित होते. अशा वेळेला बाबरनी सांगितलं, हे इस्लाम बाह्य कृत्य आहे, आपण दारू सोडायची. दारू म्हणजे प्यायची दारू सोडायची, तोफेत घालायला ठेवायची. आणि त्याप्रमाणे त्यांनी दारू सोडली. मग नंतर त्यांनी सांगितलं आता अल्ला आपल्याबरोबर आहे. आणि मग त्यांचं युद्ध झालं. त्याला म्हणतात खनुवा, बॅटल ऑफ खनुवा. हे खनुवाचं युद्ध या नावाने इतिहासात प्रसिद्ध आहे. काही जणांचं म्हणणं आहे ते खांडवा आहे, त्याचं त्यांनी खनुवा केलं. तर हे युद्ध झालं. या युद्धामध्ये राणा संग हा बहुधा धारातीर्थी पडलेला आहे, पण काही जणांचं म्हणणं की तो पळून गेलेला आहे. नक्की काय ह्याच्याबद्दल माहिती नाही इतिहासाला, पण एवढी गोष्ट नक्की की बाबरांनी राणा संग याच्या सैन्याचं पारिपत्य केलं. आणि मग हा जो आलेला पाहुणा आहे त्याने आपला मुक्काम आपल्या दिल्लीच्या तख्तावर ठोकला, तो कायमचाच.